नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. घरातील कटकटी आणि नकारात्मक ऊर्जेसाठी स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे. चला तर मग पाहूया. घरातील कटकटी दूर करण्यासाठी स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे. स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात आणि नंतर त्यांचं रूपांतर वादामध्ये होते. घरामधील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाही, मोठ्यांचा अनादर करतात. घरामध्ये सतत भांडणे पड घरामध्ये सतत भांडे पडत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने घरातील इले इलेक्ट्रिक वस्तूसारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहेत. यावर एक प्रभावशाली उपाय म्हणजे आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू शक लागेल. घरातील दोषमुक्त होऊन मनशांती मिळेल. तुम्हा तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त करमायला लागेल. घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. चला तर मग हा उपाय कोणता आहे? स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरू करायला हरकत नाही. लक्षणे आणि उपाय. स्वामी समर्थांचे प्रभावी तोडगे आणि उपाय. एक. दीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. दोन. दही भात उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दही भात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तीन. जेवणाचा घास. रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरात सुख शांती नांदते. चार. गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रात टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. पाच. नारळ पूजन. सोमवार आणि एकादशी या दिवसांनी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवतांचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकतो. सहा. गाय माता पूजन. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. यामुळे गायीला हकलून लावू नये. गायीला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे आपले पाप दूर होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. सात. प्राणीमात्र पूजन.
घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि घरात सुखशांती नांदते. आठ. पाणी दान. पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हे महापुण्य आहे. नऊ. गरजूंना मदत करावी. रस्त्यावरील वृद्ध, गंधर्व, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यांसारखे पुण्य कमवण्याची संधी क्वचितच मिळते. दहा. झाडांची काळजी. दहा महिन्यांनी झाडांची काळजी घ्यावी. झाडाला पाणी द्यावे आणि त्याला स्वच्छ ठेवावे. अकरा. मीठ दान. सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडू देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. बारा. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ दान. सायंकाळी घरातून दूध आणि दुग्धजन्य पदार्थ देऊ नये, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गायीचे उत्पादन आहे. तेरा. देवघराची रचना. देवघरात विनाकारण स्थापना ठेवू नये. देवघरात डावीकडे कळश, त्यावर नारळ आणि शेंडी ठेवावी आणि उजवीकडे दीपक ठेवावा. चौदा. कामावर जाताना कामाचा ब्रह्मा करू नये, अन्यथा कामात विचलित व्हाल. उपाशीपोटी कामावर जाऊ नये, काहीतरी खाऊनच बाहेर पडा. पंधरा. उत्साही राहण्यासाठी एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सकाळी आंघोळीनंतर ओम चैतन्य गौरक्षनाथाय नमः हा मंत्र वीस मिनिटे म्हणा. सोळा. पती पत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी एखाद्या बहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. सतरा. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या साडेतीन पीठाचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि जवळची सप्तशृंगी ही देवीची साडेतीन पीठे आहेत. अठरा. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. एकोणीस. इच्छा पूर्ण करण्यासाठी रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावावा आणि पाच प्रदक्षिणा घालत इच्छा पूर्ण मागावी. वीस. कामात यश मिळवण्यासाठी महत्त्वाच्या कामासा कामासाठी घराबाहेर पडताना खिशात श्रीयंत्र बाळगा. एकवीस. रात्री शांत झोपण्यासाठी रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे ठेवून झोपावे. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. बावीस. सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी सुरुवात करण्यापूर्वी ड्रायव्हिंग सीटला हात लावून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे आणि नंतर ड्रायव्हिंग सुरू करावे. पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल व्हावे आणि उदबत्ती लावावी. तेवीस. दुकान बंद करताना दुकान बंद करता करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करा. चोवीस. निरोप घेताना कोणाचाही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो म्हणू नये. पंचवीस. घरातील शांतता राखण्यासाठी उपाय. घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याचा सै सवय टाळा. सव्वीस. बांधकाम करताना उपाय. घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेची शुद्धी करून घ्यावी. सत्तावीस. देवी देवतांचे दर्शन. दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे आणि इष्टदेवतेचे सहपरिवार दर्शन घ्यावे. घरात शुभकार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन घ्यावे. अठ्ठावीस. आत्मबल वाढवण्यासाठी उपाय. कुलदेवतेची नित्य उपासना करावी. नामस्मरणाने आत्मबल वाढते आणि संकटाचा सामना करण्याचे धैर्य अंगी येते. अशा प्रकारे आपण पाहिलं की घरातील कटकटी आणि नकारात्मक ऊर्जेसाठी स्वामी समर्थाचे उपाय आणि तोडगे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.